S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, पंधराशे अडुसष्ट, सत्यरतन, नाशिक वेस, सिन्नर, नाशिक. प्रोप्रायटर राहुल भावसार. मोबाईल क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
त्यात शनिवार व रविवारची गर्दी पाहून सर्व व्यापारी वर्गांनी एकत्रित येत सोमवार दिनांक पंचवीस मे रोजी सिन्नरची संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्याने संपूर्ण सिन्नर शहराने पुन्हा एकदा मोकळा श्वास घेतला व शहरातील गणेशपेठ एक दिवस का होईना निर्मनुष्य झाल्याचे दिसत होते. सिन्नर शहरात कोरोनाबाधित रुग्ण नाही म्हटल्यावर व्यापाऱ्यांनी आपले दुकाने सुरू ठेवून व्यवहार केले. मात्र होत असलेली गर्दी पाहून व ग्रामीण भागातील नागरिकांचा वावर लक्षात घेता सर्व व्यापाऱ्यांनी सोमवार दिनांक पंचवीस मे रोजी सर्व दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सोमवार दिनांक पंचवीस मे रोजी सर्व रस्ते निर्मनुष्य झाले होते. त्यात रविवारी रात्री तालुक्यात आणखी दोन रुग्ण कोरोनाबाधित पॉझिटिव्ह आढळल्याने व्यापाऱ्यांना हा निर्णय योग्य ठरल्याची चर्चा होत आहे. दापूर येथील इसम जे मुंबई येथील हायकोर्टात वकील म्हणून कार्यरत आहे व देशवंडी परिसरातील महिला ज्या मुंबईहून देशवंडी परिसरात आल्या होत्या, अशा दोघांनाही कोरोनाची लागण झाल्याने प्रत्येक गावातील स्थानिक प्रशासनाने आता आणखी खबरदारी घेण्याची गरज पुढे येत आहे. कोरोनाचा प्रसार वाढू नये यासाठी शहरातील व्यापाऱ्यांनी बंदचा निर्णय घेतल्याने सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.